परळी तालुक्यात जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे.
परळी तालुक्यात ना?
हो.
मी या सगळ्याच्या समोर मान्य करतो की मागच्या निवडणुकीत बोगस मतदान सर्वाधिक करण्याची काम आणि जबाबदारी मी आमच्या काकांसाठी माझ्यावर घेतली होती.
काय आम्ही होतो बुथवर, ते गाववाल्यांनी सगळं आमचं बुथ ताब्यात घेतलं. आम्हाला काय मारण्याच्या धमक्या दिल्या, हे दिलं, ते गेल्या. गपचे बसा म्हणले, काय करा तुम्ही गावाच्या पुढं?
कोणतं गाव?
हा,
कोणतं गाव?
हळम हळम
हळम गेवराई.
हळम नाही, परळी. हळम तालुका परळी, धर्मपुरीच्या बाजूला.
अच्छा अच्छा. तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात?
ते गावाले
म्हणजे कोणता समाज होता काही?
वंजारी समाज, वंजारी समाज टोटल. धनंजय मुंडे 2-3 फोन आले ते.
या.
हा, दोन व्यवस्थित चालू द्या म्हणले, नाही तर मग तुमचा नंबर आहे, तुमचं तुम्ही कार्य पुढं काय तुमच्यावर कारवाई करू, असं करू तसं करू, केंद्र अध्यक्षाला म्हणत होते.
बापरे. मग आता
हा, तर शिव्या हे दिल्या त्या लेडीजला बोलले, केंद्र अध्यक्षाला शिव्या दिल्या. तुम्ही ऐकलं असेल ना, बघा ना, शिव्या दिल्या आहेत ना.
नाही, ते तर गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला.
मग त्यांनी दिलेत ना मग.
तर मग ताब्यामध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने गाववाल्यांनी घेतलं होतं?
गाववाल्याने
म्हणजे वंजारी समाज समजा लोकांनी.
हा, वंजारी समाजाच्या लोकांनी, टोटल वंजारी समाज आहे तिथं.
किती किती मतदान झालं एकूण?
तिथं झालं मतदान 788.
788 समजा बोगस.
930 पैकी 788 समजा नाही म्हणता येणार, तर 300 350 बोगस झालं, बाकी सगळं पहिलं रेग्युलर चालू होतं.
हा. अच्छा अच्छा अच्छा. नंतर नंतर समजा बोगस.
11 12 वाजेपर्यंत रेग्युलर चालू होतं. त्याच्यानंतर ते गावाला ऐकच नाही गेले.
हा.
धनंजय मुंडे 2-3 फोन आले.
म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का?
हा, केंद्र अध्यक्षाला फोन आले, ते त्याला म्हणले व्यवस्थित चालू द्या म्हणले, नाही तुम्ही कुठं कार्य काय मी बघून म्हणले, माझ्याकडे आहेत मग माझ्या ताब्यात आहेत, बघू म्हणलं काय आहे.
हा.
तर मग आम्ही म्हणलं आमचा काय संबंध आहे म्हणलं, तुम्ही काय जर निवडून आले म्हणजे बाप्पा निवडून आले तर आम्हाला काय संबंध आहे, आम्ही कर्मचारीच म्हणलं.
कर्मचारी बरोबर आहे. हो.
मग ते गाववाले म्हणले आम्हाला तुम्हाला रूमच्या बाहेर निघू देणार नाही, तर असं करू तसं करू. पोलीसवाले बोलले, पोलीसवाले धनंजय मुंडे शिवाय देऊन हाकलून दिले आहे PIला.
या.
हा,
मग लय चाललं हो कटर तिथं.
आता कायच बोलता येणार साहेब तिथं, काय सांगा तुम्हाला. ते लेडीज असं रडायला लागली पुन्हा.
हो, लेडीज बी होती ना राव तिथं बुथवर.
ते नंतर गेल्या नंतर पुन्हा लेडीज ढसा तटा. मग आम्ही म्हणलं तुम्हीच बदल करा, पण आम्ही तर काय बसा, आम्ही तर जातच नाही, तुम्हीच करा म्हणून काय करायचं
बापरे.
ते. आवाजच करू द्या तिथं, काय सगळं वंजारी समाज एक झाला तिथं.
मला मग टोटल बोगसच झाला म्हणायचं काय समजे.
परळी तालुक्यात जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे.
परळी तालुक्यात ना?
हो.
हा सगळा प्रकार परळीमधला असल्याचं समोर येते, हळम गावामधला. आणि त्या ठिकाणी बोगस मतदान झालं, ते मतदान करून घेतलं आणि ते मतदान करण्यासाठी धनंजय मुंडे यांचे 2-4 फोन आले, अशा पद्धतीचा दावा या कॉल रेकॉर्डिंगमध्ये केल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. परळीमध्ये बऱ्याच ठिकाणी बोगस मतदान करून घेतलं गेलं आणि ते मतदान धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादानं झालं, अशा पद्धतीचा सूर या ऑडिओ क्लिपचा पाहायला मिळतोय. ही कॉल रेकॉर्डिंग एक पत्रकार आणि निवडणूक अधिकारी यांच्यामधली आहे आणि जी सोशल मीडियावरती फिरते आहे. निवडणूक वर असलेल्या एका निवडणूक अधिकाऱ्याची आणि एका पत्रकाराची ही कॉल रेकॉर्डिंग आहे. परळीमधल्या हळम या गावामध्ये बोगस मतदान करण्यात आलं आणि त्याला विरोध ज्या वेळेला केला गेला त्यावेळेला धनंजय मुंडेंना धमकी वजा त्यांना भीतीदायक अशा पद्धतीच्या शिवीगाळ सुद्धा केल्याचं पाहायला मिळतंय आणि ते या कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. हे जर असंच होत राहिलं, अशा धमक्या किंवा असं भीतीचं वातावरण निवडणुकीच्या काळात जर उभं राहिलं तर लोकशाही नक्कीच अडचणीत, धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. मतदान ही एक प्रक्रिया आहे जी पारदर्शकपणे व्हायला पाहिजे, परंतु ते होताना पाहायला मिळत नाही. अशा बोगस मतदानाच्या माध्यमातून खरं तर निवडणुका लढवल्या जातात, जिंकल्या जातात आणि जर हे असंच होत राहिलं तर लोकशाही फक्त नावापुरती राहिल्याशिवाय राहणार नाही.